सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु आज आपल्याला परतोडा या शिवारामध्ये एक लहानू भक्त आहेत ते मूळच्या परतोडा या गावचेच आहे आणि यादव फॅमिलीतले आहेत तर त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानूजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे हा परतोडा शिवार आहे त्या परिसरामध्ये अचानक त्यांची माझी भेट झाली तर त्यांना एक बाबांचा जो प्रसंग आहे तो प्रसंग ते सांगणार आहेत अनेक प्रसंग असे छोटे मोठे घडलेले आहेत परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये परंतु त्यांना आठवणारा एक प्रसंग ते सांगणार आहेत दाजी जय गुरु जय लानुजी बाबा सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा मधुकर ज्ञानोबाजी यादव मूळचे परतोड्याचे मुक्काम परतोडा तर तुमच्या जीवनात घडलेला तो प्रसंग जो आता तू बोललो आपण तो, हो। तो प्रसंग थोडक्यात सांगा मला माझी कार गाय एक हरपली हरप हो। हो। का... हो। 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 होती बरोबर ते गाय हरपल्यानंतर मी पंधरा दिवस फिरलो गाय कुठंच सापडली नाही शेवटी मग लहानजी महाराजच्या दर्शनाला गेलो लहानजी महाराजांनी सांगितलं का काही फिरू नको म्हणे गाय घरीच आहे म्हणे ती विहिरीत आहे म्हणे बस तर मग ते गाय पाहिली मग गावात कोरडी होतीच त्या कोरडी हिरीत पाहिली तो गाय होतीच होती जोन्तोस होती पडली होती पडली होती।, होती किती खोल होती भीर? वीर विर होती ते तीस चाळीस फुट लय खोल होती कचऱ्याने बुजली होती त्याच्यावर दुर्लक्ष होत मग ते काढली काय काढली काय काढली माणसाईना चराडा बांधून कचऱ्याने बुजली होती पण घुसले लोक मग वरवर ये ना गाय वरवर नाहीये का हो अर्धी बुजली होती अर्धी खुली होती अर्धी खुली होती हा माझ्या जीवनातला एक प्रसंग तुम्हाला हो आठवणार हो आज काय वय आहे तुमचं माझं बहात्तर आहे बहात्तर वर्ष तुम्ही टाकर खेड्याला जे काही उत्सव वगैरे होता तेव्हा जात असता का नेहमीच आणि पुण्यतिथीला रक्षाबंधन बरोबर आमच्याची पालखी पुन्हा जाते हो परतोडे तुमच्या गावात मंदिर आहे ना बरोबर तर दादाजी तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत जय गुरु जय लहानुजी बाबा समर्थ लहानूजी महाराज की जय सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु आज आपल्यासोबत बोर्डा या गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत ज्यांनी प्रत्यक्ष लहानूजी बाबांचं दर्शन घेतलं आहे तर तुमचा आधी सर्वात आधी नाव सांगून द्या मला पांडुरंग अच्छा तर टाकरखेडचा प्रसंग सांगा बाबाजीचा सा। आम्ही आमची विठ्ठल दाजी होती इतके गुरुजी होते त्यांच्यासोबत आम्ही बंडीत बसून राणी महाराज दर्शन केलो गेलो रात्री तिथे आम्ही झोपलो राहणजी महाराजची आसन बाहेरच ट्रेन टाकलं होतं झोपाची व्यवस्थेसाठी प्रार्थना वगैरे झाल्यानंतर <laughs> सकाळी उठलो पहाटे आम्ही स्नान करून आलो राणी महाराज उठले त्या आसनावर जाऊन बसले पटांगणातच उन्हाळा उन्हाळ्या दिवस सुद्धा त्या वर्षा स्नान केल्यानंतर एवढं संस्कृत बोले ते का कोणाला समजून आम्हाला

खाली बोली <laughs> हो दादा जय गुरू जय